दादांचा वादा आहे तो पूर्ण होणारच असं म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सकाळी अखेरचा श्वास घेतला. कामाचा माणूस म्हणून ओळखले जाणारे अजितदादा शेवटी कामाच्या निमित्तानं मुंबईवरून बारामतीला विमानाने निघाले आणि बारामतीतच अपघातामध्ये मृत्युमुखी पडले. अचानक झालेल्या अपघातात आणि काही वेळात अजितदादांच्या मृत्यूच्या बातमीनं सगळा महाराष्ट्र सुन्न झाला. अजितदादांच्या जाण्यानं राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूनंतर राजकारणाची सूत्रही वेगानं बदलायला सुरुवात झाली. त्याचबरोबर दादांच्या अपघाताविषयी अनेक शंका देखील उपस्थित केल्या जात आहेत की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा पायलट का बदलण्यात आला, विमानात नक्की किती व्यक्ती होते, यासारखे एक नाही तर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि या प्रश्नांमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की अपघाताच्या आदल्या रात्री दादा गाडीने निघाले होते, पण अचानक असं काय झालं की दादांनी विमानाने जाण्याचा निर्णय घेतला? त्या आदल्या रात्री नेमकं काय घडलं होतं याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विमान अपघातात अकाली निधन झालं. अजितदादांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यात शोककळा पसरली. याचबरोबर अपघाताविषयी अनेक प्रश्न देखील उपस्थित व्हायला लागले. राष्ट्रवादी अजित पवार गटातील अनेक नेत्यांनी शंका उपस्थित केल्या. याचबरोबर अजितदादांच्या मृत्यूनंतर अनेक लोकांनी दादांसोबतच्या आठवणीही व्यक्त केल्या. दरम्यान अजितदादांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि खाजगी ड्रायव्हर शामराव मनवे यांनीही अपघाताच्या आदल्या रात्री काय घडलं याचा खुलासा केलाय. शामराव मनवे यांची ओळख सांगायची झाली तर ते दोन हजार नऊ पासून दादांसोबत आहेत. दोन हजार तेरा मध्ये सरकारी सेवेतून निवृत्त झाल्यावरही त्यांनी दादांची साथ सोडली नाही. यावेळी त्यांनी अजितदादांचा स्वभाव कसा होता याबद्दलही सांगितलं. लोकांना वाटायचं की दादा खूप कडक आहेत, पण तसं नव्हतं. ते केवळ शिस्तीचे चाहते होते. जर त्यांनी सकाळी सहाची वेळ दिली तर आम्ही साडेपाचलाच हजर असायचो. विनाकारण ते कधीच कोणावर ओरडले नाहीत. त्यांना स्वच्छतेची आवड होती. माध्यमांमध्ये प्रतिनिधी जेव्हा कव्हरेजसाठी बंगल्यावर येत तेव्हा त्यांच्या चहा पाण्याची विचारपूस खुद्द अजित पवार करायचे, असं शामराव मनवे म्हणाले. याचबरोबर दादांच्या अकाली जाण्याबाबत मनवे म्हणाले, मला जे दुःख होतंय ते मी शब्दात मांडू शकत नाही. माझं मन अजूनही हेच सांगतंय की दादा आपल्यातच आहेत, ते कुठेही गेले नाहीत, अशा शब्दात शामराव मनवे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याचबरोबर शामराव मनवे म्हणाले की अजितदादांना मी म्हणालो होतो आपण रात्रीच कारने बारामतीला जाऊया, पण दादांनी नकार दिला. दादांनी मला पुण्याला यायला सांगितलं आणि मी सभा आटपून बारामतीहून पुण्यात येतो असं म्हणून ते गेले. आता दादांच्या शब्दाच्या पुढं कोण जाणार?
पण दादांच्या निधनामुळं माझ्या आयुष्यातलं सर्वस्व गमावल्याची भावना चालक शामराव मनवे यांनी व्यक्त केली. हे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. याचबरोबर ते म्हणाले की आम्ही त्या रात्री बारामतीला येण्यासाठी सर्व तयारी केली होती. मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक संपून दादा रस्तेमार्गे पुण्यात मुक्काम करणार होते. त्यानंतर सकाळी दहा वाजता बारामतीमधील बैठकांना उपस्थित राहणार होते. दादांची काळजी घेणाऱ्या शंकरने सर्व बॅगा आधीच गाडीत लोड केल्या होत्या. आम्ही प्रवासासाठी रस्ते मार्गाने बारामतीकडे येणार होतो. हा प्रवास निश्चित होता. मात्र मंत्रिमंडळाची बैठक अपेक्षेपेक्षा जास्त लांबली. रात्री उशीर झाल्यामुळं दादा थकले होते. प्रवासातील थकवा टाळण्यासाठी आणि वेळ वाचवण्यासाठी शेवटच्या क्षणी अजितदादांनी बारामतीला रस्ते मार्गाने जाणं रद्द केलं. तू उद्या गाडी घेऊन पुण्याला ये, मी उद्या सकाळी विमानाने थेट बारामतीला जाईन आणि बारामती आटपून पुण्याला येईल, असं अजितदादांनी शामराव मनवे यांना सांगितलं होतं. दादांचं वेळेचं नियोजन इतकं अचूक होतं की लोकांना ते रागीट वाटायचे, पण ते फक्त शिस्तीचे कट्टर होते. विनाकारण ते कोणावरही ओरडत नसत, असं मनवे आठवणींना उजाळा देताना म्हणतात. दरम्यान मंगळवारच्या रात्री म्हणजे साडेआठ वाजता अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांचं फोनवर बोलणं झालं होतं. ते नेहमीप्रमाणे खुशमिजाज होते. काही वेळ कामाबाबत चर्चा झाली, पण शेवटी शेवटी त्यांनी म्हटलं, प्रफुल्ल, आता आपली भेट होणार नाही, मी आठ दहा दिवस बाहेर आहे. आणि अक्षरशः तसंच झालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना ही भावूक प्रतिक्रिया दिली. बोलताना त्यांचा आवाज भरून आला होता आणि डोळ्यांत अश्रू तरळत होते. काही दिवसांपूर्वी भाषणातून कार्यकर्त्यांना सल्ला देणारे, मिश्किल टोलेबाजी करणारे ajit pawar आज हयात नाहीत. ग्रामीण भागाशी नाळ जोडलेला हा नेता आता या जगात नाही. त्यामुळं कार्यकर्ते प्रचंड अस्वस्थ झालेत. अजित पवारांच्या निधनाची बातमी कळताच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते बारामतीत दाखल झाले होते. राजकीय मतभेद विसरून महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांनी बारामती गाठली. अजित पवारांसारखा लोकप्रिय नेता महाराष्ट्राने गमावला ही खंत कायम सगळ्यांच्या मनात राहील. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात शांत झालाय. एका नेत्याचा आणि त्याच्या विश्वासू चालकाचा हा प्रवास अशा प्रकारे संपेल याची कल्पनाही कोणाला नव्हती. अजित पवारांसारखा लोकप्रिय नेता महाराष्ट्राने गमावला ही खंत कायम सगळ्यांच्या मनात राहील. अजितदादांचा शेवटचा कॉल, शेवटचं बोलणं आणि शेवटची भेट ज्या ज्या व्यक्तींसोबत झाली त्या व्यक्तींसाठी ही घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे. सोबतच अचानक घडलेल्या घटनेमुळं महाराष्ट्रही हादरून गेलाय आणि पवार कुटुंबियांसह राजकारणामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मात्र ajit pawar हे नाव राजकारणात कायम राहील आणि सध्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार या नावाने महाराष्ट्राचं राजकारण कसं वळण घेईल हे पाहणंही उत्सुकतेचं ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, अजितदादा जर अपघाताच्या आदल्या रात्री गाडीने गेले असते तर अपघात टाळता आला असता का? दादांच्या अपघाती मृत्यूमागे कोणता राजकीय डाव आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.